केसरिया बालम आओ नी पधारो नी म्हारे देस रे, पधारो नी म्हारे देस। केसरिया बालम आओ नी पधारो नी म्हारे देस।
हाथा चुड़लो पैर बाईसा, नैना काजल सारो राज। जोधाणारी चूनर माथे सुकरो सूरज युग्यो आज। सज धज गोरी घूमर काले, सारो जग मुस्कावे आज, सारो जग मुस्कावे आज।
तुम्हारी घूमर छे नखरालिए माँ, तुम्हारी घूमर छे नखरालिए माँ। घूमर रमवा में जाशा राजरी, घूमर रमवा में जाशा।
सखिया सारी सज धज आई, मन में कोटि सवायो राज। प्रेम प्रीत री लड़िया कूटे, हिल मिल चौक पुरावे राज। सज धज गोरी घूमर गाले, सारो जग मुस्कावे आज, सारो जग मुस्कावे आज।
तुम्हारे रमता ने का टीकी ल्या द्यो ए माँ, ओ म्हाने रमता ने काजळ टीकी ल्या द्यो ए माँ। घूमर रमवा में जाशा राजरी, घूमर रमवा में जाशा।
बाकड़ली मूछा पर सापो केसरिया न सोवे आज। देखे गुप चुप कुछ ना बोले, मंद मंद मुस्कावे राज। आज मारवण घूमर गाले, सारो जग मुस्कावे आज, सारो जग मुस्कावे आज।
ओ म्हाने राठौड़ारी बोली प्यारी लागे माँ, ओ म्हाने राठौड़ारी बोली प्यारी लागे माँ। घूमर रमवा में जाशा राजरी, घूमर रमवा में जाशा।
घूमरड़ी खिलवाने पधारो सा घूमरड़ी खिलवान, बलम थारो घुरर घुरर घुरराव, आस मारो जीवड़ो घणो हिचकावे, ओ घबरावे मन में भावे, मारो भागलो भंवर मन भावे, चमक चम बाजे पायल बाजे भाई सखेले, चमक चमक घुघरा बाजे, आओ सा घूमरड़ी खिलवाने, आओ सा घूमरड़ी खिलवाने।
कनक प्रीत की सर पे ओढ़ कर घूमर घूमर घूमे, हाँ घूमर घूमर घूमे। ओ ललक रीत सब जग की छोड़ कर घूमर घूमर घूमे, भर के ढोला वाले ठाट घूमर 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 घूमे रे, घूमर घूमर घूमे रे पैसा घूमर घूमे रे। भारी सारी काया बोले ढोला जी की छाया होले, मन का घूमर जब भी डोले, सोनेपन में नीला भर के ढोला वाले खाट घूमर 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 घूमे रे, घूमर घूमर घूमे रे पैसा घूमर घूमे रे।
थारे एहसासों की रौनक है म्हारी दिवाली, मन महल की सारी दीवारें थारे रंग रंग वाली, पाके थारा साया तन है जगमगाया, तारों भरी हो गई भारी सारी काली रात भर के ढोला वाले ठाट घूमर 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 घूमे रे, घूमर घूमर घूमे रे बाईसा घूमर घूमे रे.
आओ जी आओ रे घूमर खेलवा आओ, आपा साथ साथ घूमर सगळा खेलवा आओ. अरे लहंगो कुर्ती चुनरी पायलिया ते पहनो, ओ झूमर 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 घूमर घूमर ते खेलो. देरानी जेठानी खेले, सासू जी घुमरडी खेले, ननद भौजाई खेले, भाई सा घुमरडी खेले. घूमे रे घूमे रे घूमे घूमर घूमर घूमे, झूमे झूमे घूमे झूमे घूमर घूमर घूमे, घूमे रे घूमे रे घूमे घूमर घूमर घूमे, झूमे झूमे घूमे झूमे घूमर घूमर घूमे, घूमर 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 घूमे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे गीत सादर केलं आपणासमोर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला यशवंतनगर या शाळेच्या विद्यार्थिनींनी.
धन्यवाद. शेषराव बहादूर साहेब देशमुख नांदेड युवा अध्यक्ष सेना यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस या कलाकारांसाठी आलेलं आहे. धन्यवाद. त्याचबरोबर टीके पाटील साहेब पुणे वजन मापे निरीक्षक यांच्याकडून 2001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद पाटील साहेब. रावसाहेब बापूसाहेब सरदेसाई दूध संघ चेअरमन कोल्हापूर यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस यांना देण्यात आलेलं आहे. धन्यवाद. तानाजीराव पाटील जिल्हा परिषद सदस्य लातूर यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
या गीतामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान स्पर्धा कमिटीच्या अध्यक्षा आदरणीय दिदीसाहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. कलाकारांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. सई लोखंडे, यशस्वी सोनवणे, राजेश्वरी जाधव, अक्षरा गव्हाणे, भूमी ममाने, नंदिनी काटकर, आयेशा खान, अवनी नवगिरे, इशिका शिंदे, राजेश कुलकर्णी, हिरल कुंभार, सिद्धी टेकाळे.
माननीय सोपल साहेबांच्या वतीने या गीतासाठी 5000 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. धन्यवाद सोपल साहेब.
मार्गदर्शक शिक्षक बाळासाहेब झांबरे, नाझिया मुल्ला, प्रतिभा राजगुरू, सुखदा विधाते. घुमर गीतामध्ये सहभागी झालेल्या या महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला यशवंतनगर या शाळेच्या विद्यार्थिनींचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
मंडळी, टीव्हीवर आता 10 वर्षामध्ये डान्स स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतात, पण गेली 40 वर्ष बाळदादा या लहान मुलांना स्पर्धेत उतरून त्यांच्या कलागुणांचं कौतुक करत आहेत. यामधूनच 48 वर्ष बाळदादा या मुलांना स्पर्धेत उतरून त्यांच्या कलागुणांचं कौतुक करत आहेत. याच माध्यमातूनच राष्ट्रपती पुरस्कार विजेते दिग्दर्शक मकरंद माने आणि सगळ्यांना याड लावून सैराट करणारी आर्ची रिंकू राजगुरू याच शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यार्थी आहेत. बाळदादा नेहमी कलागुणांना हे प्रोत्साहन देतात. ते असे नगर ग्रुप 5000 रुपयाचं बक्षीस या गाण्याला देण्यात आलेलं आहे. किरण जाधव लोदगेकर यांच्याकडून 2100 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.